राज्यकर्त्यांना लाज वाटायला पाहिजे महाराष्ट्राची मान शर्मेनं खाली घालणारी इतकीही निंदनीय आणि या घटनेचा जेवढा निषेध करावा तेवढी शब्दा अशी शब्दात होऊ शकत नाही अशी घटना आहे छत्रपती शाहू महाराज फुले शाहू आंबेडकरचं हे राज्य महिला ज्योती सावित्रीबाई फुलेंचं हे राज्य या राज्यामध्ये अशा प्रकारच्या घटना होतात त्यावेळेस राज्यकर्ते म्हणून तुम्ही का काय करता अकरा तास मुलींना बसवून ठेवलं त्या मुलीची हो मुली गर्भवती आई होती ती बाकड्यावर झोपली होती त्यावेळेस तुम्हाला राज्यकर्ते म्हणून लाज वाटत नाही अरे थोडी ना थोडी तरी हे वाक्य करत जनतेचा उद्रेक होता तो जो उद्रेक होता स्वयंपूर्ण होता त्याला त्या घटनेचा निषेध करून कारवाई करण्यापेक्षा तुम्ही विरोधकावर याचा खापर मोडताय म्हणजे नेहमी तुम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये विरोधक दिसतात तुम्ही का तुमच्या जिल्ह्यामध्ये आज सत्तावन्न टक्के गुन्ह्यामध्ये वाढ झाली मागच्या सात महिन्यामध्ये सत्तावन्न टक्के वाढ होणारा ठाणे जिल्हा झालाय कुणाच्या आशीर्वादाना ठाणे जिल्ह्यामध्ये सत्तावन्न टक्के वाढ होते याचं उत्तर द्यायला नको आणि उत्स्फूर्त जमावा मागवण्यासाठी महिलावर लाठीचार्ज करताय मानुष्यपणे स्वतः तुम्ही तेरा तारखेची घटना सोळा तारखेला रिपोर्ट होतो तुम्ही कारवाई करत नाही आणि वाचवण्याचा प्रयत्न करताय यामध्ये का वाचवण्याचा प्रयत्न झालाय कोण लागून गेलाय तो तुम्ही राजकीय पक्षाचा पदाधिकारी म्हणून त्याला वाचवण्याचा प्रयत्न करताय संस्थेला आणि त्या संस्थेतील कर्मचारी म्हणून वाचवण्याचा प्रयत्न करताय मला वाटतं की शब्दामध्ये बोलू शकत नाही ती मुलगी विवळत होती ती मुलगी म्हणत होती सूच्या ठिकाणी मुंग्या लागले चालतायत आई हे कळल्यानंतर त्या पुरीला तिकडे हॉस्पिटलमध्ये नेल्या गेलं हॉस्पिटलमध्ये सुद्धा प्रकार दाबण्याचा प्रयत्न झाला लहान बालिकेवर तीन वर्षाच्या साडेतीन वर्षाच्या बालिकेवर अत्याचार होतो तुमच्या संवेदना आहे की नाही इतकं संवेदन शून्य सरकार महाराष्ट्रामध्ये कधीही नव्हतं हो आणि मात्र विरोधकांचा हात म्हणून सांगताय आणि तीनशे लोक शोधात सीसीटीव्ही मध्ये कोण विरोधक होते कोणत्या विरोधकांच्या चितावणीमुळे झालं तुमचे आमदार आणि तुमचे तिथले नगराध्यक्ष महिला पत्रकाराला म्हणतात तुझ्यावर बलात्कार झाल्यासारखी बातमी का देतेच म्हणून शरम वाटायला पाहिजे वामण मात्रे हे कुठली भाषा आहे आणि अशा लोकांना प्रोटेक्शन देत आहे कालचा जो लाठीचार्ज झाला तो बालाजी केनेकर आमदार तिकडून सांगतो लाठीचार्ज करा म्हणून आणि लोकांवर लाठीचार्ज करताय हे देशामधील सर्वात महाराष्ट्राची इज्जत इब्रत घालवणारी घटना महाराष्ट्रात घडली आणि सर्व त्याला जबाबदार आहे महाविनाशी सरकार हे या पापाची प्रायचित्त घेऊन यांनी गृहमंत्री मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या जिल्ह्यात घटना झाल्यामुळे राजीनामा द्यायला पाहिजे आणि याचं प्रायश्चित्त घ्यायला पाहिजे इतका उशीर काय झाला वीस तारखेपर्यंत लोकांना वाट का बघावी लागली लोकांचा उद्रेक होतपर्यंत तुम्ही का थांबलात याचं उत्तर तुम्ही देणार नाही आणि उलट विरोधकावर आरोप करणार हे तुमचे अपयश तुमचं पाप ढकण्यासाठी विरोधकाला टार्गेट करणार हे महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा घडते आहे असं मला वाटतं चेक केलं जात अशा बऱ्याच संस्था आहेत आता तर या भाजपच्या सगळ्या भाजप काय महाराष्ट्रातील हा खूप घटना आहे गट पोलिसांचा धाक राहिलं काय नराधम कोणी असू दे त्याला धाक तर दिसायला पाहिजेत पोलीस यंत्रणा प्रशासन सरकार काय कुठे आहे महाराष्ट्रामध्ये टक्केवारीमध्ये आणि कमिशनखोरीमध्येच अडकून आहात मुंबई कॉर्पोरेशनच्या दोन लाख कोटीचे टेंडर काढून तुम्हाला आनंद मिळतो आणि येथे मात्र लक्ष घालायला तुम्हाला वेळ नाही सरकार आहे कुठे खरा प्रश्न इथे येतो आणि राहिलाय की त्या दोन मुलीनंतर इतरही त्या शाळेमध्ये पुन्हा तक्रार येतील अशी शक्यता वर्तवली जात आहे आणि ते फार गंभीर आहे आणि त्यावेळेस संस्थेच्या दबावामुळे सत्ताधाऱ्यांच्या दबावामुळे तुम्ही कारवाईसाठी विलंब करता आणि जनतेचा जवळ ज्यावेळेस उत्स्फूर्त जनता रस्त्यावर उतरते स्वयंहून स्वतःहून त्यावेळेस मात्र तुम्ही दुसऱ्याकडे बोट दाखवत आहे हे महाराष्ट्राला शोभेच्छा नाही